माझं सोलापूर न्यूज चॅनल.
जिल्ह्यात वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चोरी, खून, दरोडा अशा विविध प्रकारच्या गुन्ह्यात हवा असणारा सराईत छन्या भीमशा भोसले याला कामती पोलिसांनी जेरबंद केलं आहे. मागील काही वर्षांपासून गुन्हे करून तो पोलिसांना गुंगारा देत होता. कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली. पोलीस सूत्राकडील माहितीनुसार कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असल्याने पोलिसांचे पथक त्याच्या शोधात होते. छन्या जामगाव, तालुका मोहोळ येथे आल्याचे समजताच कामती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उदार, हवालदार सर्जेराव बोबडे, सचिन जाधवर, हरीश थोरात, राहुल दोरकर, अनुप दळवी, निशिकांत येळे हे तिथे जाऊन त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून दांडपट्टा, सुरा ही हत्यारं जप्त करण्यात आली आहेत.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.